हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्रीचे वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय 11:39 झालेले आहे. आणि काहीतरी लहानपणाची आठवण मला, मी एका दुकानात गेले होते मुलांच्या शाळेपाशी आणि तिथं काहीतरी लहानपणीचं आठवण आली मला. म्हटलं चला आता आपण ह्याला लई दिवस झालं खाल्लेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता हे काय आहे ते. हे बोरकुट आहे. आता याची क्वांटिटी खरंच खूप कमी झाली. आम्ही खात होतो तेव्हा 1 रुपयाला 2 होते. आता हे एक एक रुपयाला भेटलेले आहे आणि तेव्हा ते 1 रुपयाला 2 भेटायचे आणि पूर्ण पुडी अशी फुगून फुगून अशी टम असायची, भरपूर असायचं त्याच्यामध्ये. हे बोरकुट म्हणून बोराची पावडर आहे आणि खायला खूप छान लागते. आणि म्हटलं चला आपण हे ट्राय करूया, खूप दिवस झालं खाल्लेलं नाही. आणि हे थंडा फंटा आहे, हे कसलं तर हे गोळ्या आहेत छोट्या छोट्या याच्यामध्ये. हे काय आपल्या लहानपणी नव्हतं. तर आता आपण एक बोरकुटचं पॅकेट फोडून बघूया. तर मी हे किती आणलेले आहेत तुम्ही बघू शकताय. बघा, काउंट करून दाखवते तुम्हाला मी किती आणलेत. बघा, 1 2 3 4 5 6 झाले इथं. आणि हे 7 8 9 10.
6 4 10.
तर 10 रुपयाचं आणलेलं आहे मी हे. म्हटलं खूप दिवस झालं खाल्लं नव्हतं ह्याला, तर कसं लागतंय बघूया आता. आता वाजलेले आहेत 11:40 झालेले आहेत आणि मी हे खाऊन बघते. मला खाऊ वाटलं, खूप इच्छा झाली. आणि हे 2 दिवस झालं माझ्या सोबतच होतं. कामावरची मी पर्स नेते, त्या छोट्या पर्समध्येच होतं. आता याची टेस्ट त्यावेळेची आणि आत्ताची टेस्ट तर तुम्ही बघू आता कशी आहे टेस्ट. त्यावेळेस तर थोडी वेगळीच होती. हे बघा, पॅकेट फोडले आणि एवढीशीच क्वांटिटी आहे याच्यामध्ये, पहिले खूप होती. बघू शकताय तुम्ही. आणि मी इथं हातावर पण घेतलेली आहे. आता याची टेस्ट बघू कशी आहे, कारण पहिले खूप वेगळी होती याची. तशीच टेस्ट आहे, आम्ही लहानपणी खायचो तसंच आहे. पण ते तेव्हा असं खात नव्हतं, असं खात होतो.
हे अशा पद्धतीने लहानपणी खात होतो, शाळेत जात होतो तेव्हा. पण थोडं टेस्ट एकदम तशी नाही आहे, थोडंसं वेगळंच आहे.
स्टार्ट.
अगदी बी बी लागायला लागली याच्यात. तेव्हाची टेस्ट आणि आत्ताची खूप फरक आहे. पण तरी पण म्हणलं चला लहानपणीच्या आठवणींना उजाळा देऊया. तर हे कोणी कोणी खाल्लंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. बोरकुट. आता लेक खाऊन बघत आहे आमची. छान वाटलं.
ते अजून पण ते कांडीत मिळतं ना, ते काहीतरी प्लास्टिकची कांडी असते बघ मोठी.
हा, पहिले कांडीला येत होतं त्या.
नाही, अजून पण मिळतं.
ते बघू आता.
कोण कोण आणतात ना लहान मुली.
कांडीला पण भेटायचं ते. आणि चिंच एक असायची लाकडी चमच्याला.
शाळेत. हा, ती कांडी. कांडीला, आईस्क्रीमच्या काडीला.
तर मी आता हे व्हिडिओ काढत काढत अख्खं एक पाकिट खाल्लं, छान वाटलं.
अजून पण मिळते ती.
पण टेस्ट खूप फरक आहे त्यावेळेची ना आत्ताची. आणि एवढी ओलसर पावडर नव्हती त्यावेळेस, आत्ता खूप ओलसर आली. एवढी ओलसर नव्हती ती. आणि त्याचा रंग पण थोडासा वेगळा होता, हे वेगळंच आहे रंग. एकदम मस्त वाटतं. तरी कमेंटमध्ये नक्की सांगा हे कोणी कोणी खाल्लेलं आहे. आता बोरकूट खाऊन झालंय.
हे माझं फेवरेट आहे.
थंडा फंडा. हा, ह्याची तर टेस्ट काही विचारू नका. मँगो फ्लेवर आहे हे.
ह्याच्यात वेगवेगळे पण फ्लेवर असतात वाटतं ना?
याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर होते. याच्यामध्ये 6 गोळ्या आहेत 1 रुपयेमध्ये. तर एक गोळी केवढीशी आहे बघा.
ती लगेच विरघळून जाते.
फोटो काढून द्यायचं नाही, हे टाक. तर बघा याच्यामध्ये 6 गोळ्या आहेत. आणि हे काय आहे, थंडा फंडा आहे म्हणे. आणि ह्याची पण टेस्ट खूप छान आहे. हे पण मी काल पहिल्यांदा खाल्ले होते. एकदम आंबट आंबट लागतंय पहिल्यांदा, जसे काय कैरी आपण खाल्ल्या खाल्ल्या आणि नंतर गोड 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 लागतंय.
ते इमलीचं चॉकलेट नाही का, ते पण तसंच असतं ना, इमली का झटका.
हो ना, आधी ते पण आंबट असतं, नंतर ते पण गोड होतं. एकच उरलं.
एकच उरलं. खाऊन झालं आता, हात चिकट झाले.
तू घे. तू घे.
मी तीन खाल्ले. आणि हे बोरकुट कोणी कोणी खाल्ले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, श्री गुरुदेव. सगळ्यांना गुड नाईट.